नारायणनगर गणेशोत्सव मंडळाच्या 30व्या वर्षातील गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात. इचलकरंजी शहरातील नारायणनगर गणेशोत्सव मंडळाने यंदा आपल्या 30व्या वर्षात पदार्पण करत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा केला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज कमळावर उभी असलेली राधाकृष्ण रूपातील गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटात करण्यात आला. इचलकरंजी शहरातील नारायण गणेशोत्सव मंडळाची अप्रतिम मूर्ती शहरालगतच्या चंदूर गावातील सुप्रसिद्ध मूर्तिकार भैया कुंभार यांनी साकारली असून तिच्या देखण्या व अद्वितीय रूपामुळे ती नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. तर मूर्तीचा आगमन सोहळा आज पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य थाटात पार पडला. ढोल ताशांच्या तालात घोषणांचा गजर घुमू लागल्यावर परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले. तरुणाई मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने आगमन सोहळा भव्य आणि रंगतदार झाला. रस्त्यांवरून गणरायाच्या स्वागतासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी नारायणनगर परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे यंदाच्या मूर्तीची सजावट मुंबई येथील RK आर्टचे प्रसिद्ध सजावटकार राजदीप यादव यांनी केली आहे. मंडळाने मूर्तीच्या सजावटीसाठी जवळपास 1 लाख रुपयांचा खर्च केला असून रंगीबेरंगी खडे, आकर्षक हार, फुलांची आरास यामुळे मूर्तीचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे. भक्तांना राधाकृष्ण रूपातील गणरायाचे दर्शन घेताना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळत आहे. नारायणनगर गणेशोत्सव मंडळ हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखले जाते. धार्मिकतेबरोबरच सामाजिक जाणीवा जपणे आणि उत्सवात सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करणे ही मंडळाची परंपरा कायम राहिली आहे. यंदाही 10 दिवस विविध महिलांसाठी कार्यक्रम, भजन, कीर्तन अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गणरायाच्या आगमनामुळे नारायणनगर, लालनगर परिसर उत्साह, भक्तिभाव आणि एकात्मतेच्या भावनेने दुमदुमला आहे. राधाकृष्ण स्वरूपातील ही आकर्षक मूर्ती भाविकांच्या श्रद्धेचा आणि आनंदाचा केंद्रबिंदू ठरत असून गणेशोत्सवाच्या निमित्ताने भक्तिभावाने नटलेल्या या वातावरणात ऐक्याचा संदेश दिला जात आहे. या आगमन सोहळ्याला लालनगर, नारायणनगर परिसरातील नागरिक व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.